मंत्री महोदय, अभिजित वंजारी यांनी कापूस उत्पादक या शेती सत्याग्रह चांगले बोलले आणि मंत्री महोदय यांनी सुद्धा व्यापक त्याला प्रश्नाला उत्तर दिले.
दोन प्रश्न विचारा.
कापूस हे लागणीपासून वेचणीपर्यंत मॅनपॉवर जादा लागणारं पीक आहे आणि हे कापूस फक्त CCI घेतं आणि खाजगी CCI नाही घेतलं तर खाजगी व्यापारी इतक्या कमी किमतीत घेतात, पाडून घेतात आणि ते बंद झालं की शेतकरी काय पीक कापूस बागात येऊन साठवू शकत नाही, साठवायची त्याची पोत पण नसते आणि इच्छा पण नसते, मग त्याला विकावं लागतं का, त्याचे अनेक देणे असतात, तर ते खाजगीला विकतात.
वेळ होता ना. नाही, मेसेज त्यांनी उत्तर दिलं ना.
पण CCI केंद्र शेवटपर्यंत चालू व्हावी आणि आज 18-20% CCI कापूस शिल्लक आहे तो सुद्धा त्यांनी घ्यावा. अनुदान सोयाबीनचं आता जे हमीभाव इतका कमी आहे, इतका कमी आहे. मागे एकदा सोयाबीनला हमीभाव कमी मिळाला, सोयाबीन आणि कापूस, त्यावेळी शासनानं अनुदान दिलं, पण सोयाबीन कापूस यांचं दर वाढवून दिलं नाही, हमीभाव वाढवून दिला नाही. कापसाला हमीभावाला वाढवून दिल्याशिवाय ती चालत नाही. आज शेती कमी व्हायला लागली आहे, का व्हायला लागली आहे, तर त्यांना हमीभाव नाही. आणि त्यामुळे सोयाबीन कापूस यांना हमीभाव वाढावा.
साहेब काय म्हटलंय?
आणि कॉटन धंदा हा आपल्या देशातला एक नंबरचा देश होता, पण आता कुठे गेला?
काय म्हटलं का?
आता त्यावेळी आम्ही लहान असताना बघतो सायझिंग आहे, टेक्स्टाईल आहे, अनेक माध्यमातून कापसाला इतका डिमांड असायचा. आता का डिमांड गेलं? जगातला माल का या लागला? माल या लागला एवढ्यासाठी की आपण कमी पडलो, उत्पादन वाढीला कमी पडलो.
आज 3 वाजता मीटिंग आहे.
उत्पादन आज आपलं वाढत नाही आणि आपण त्यातनं काय संशोधनही केलं नाही. जगाच्या उत्पादनाच्या मागं मानानं आपण खूप मागं आहे. त्यामुळे ही उत्पादन वाढीसाठी आपली कृषी विद्यापीठ आहेत, कृषी संशोधन केंद्र आहे, यांना मागं लागावं आणि नवीन नवीन बियाणं आणून, नवीन नवीन तंत्रज्ञान आणून आपलं उत्पादन कसं वाढतंय हे बघावं. हे बघितल्याशिवाय आपल्याला कापूस हा असाच आणखी कमी होईल. आज एक नंबर असलेला धंदा, कॉटन धंदा आज कमी झाला आहे, तो कमी नको देणं हे शासनाचं काम आहे.
झालं पाहिजे घेतो.
हमीभावानं वाढवून, हमीभाव कितपत आहे, आता कितपत आहे, त्यांना मॅन पॉवर किती लागते माणूस आणि त्याला एकूण खर्च किती येतो हे बघून हमीभाव वाढवावा आणि त्याच्या जे आपण देशात उत्पादन कमी आहे ते वाढवावं आणि CCI शेवटपर्यंत हमीभावानं ते घ्यावं.
3:30 कम्युनिकेशन.
आता कमी आहे, कमी असून सुद्धा शासन हा CCI मध्येच थांबवत आहे, तेव्हा शेवटपर्यंत त्यांनी घ्यावं अशी आमची सगळ्यांची विनंती आहे. आणि हा कापसाचं उत्पादन कमी कमी होत आहे ते वाढवावं, वाढवण्यासाठी शासनानं त्यात लक्ष घालावं, कृषी विद्यापीठ लक्ष घालावं, संशोधन लक्ष घालावं आणि आमच्या चांगलं बियाणं द्यावं, अत्याधुनिक तंत्रज्ञान जगात लावून द्यावं आणि आमचा कापूस.
मी तपास दिलं म्हणजे ते बी माणूस